Good morning everyone. तर आज मी खूप लवकर तयार झाले, माझ्या अंघोळ वगैरे सगळं झालं, केस वगैरे धुतलेत आणि इथं मी मस्त नाश्त्याला मी मस्त मसाले भात, काय फोडणीचा भात केलेला आहे आणि मी चहा आत्ताच पिले आणि आई वगैरे आले आणि आम्ही जाणार आहे थोडंसं बाहेर. तर कुठं जाणार आहे ते तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल. तर आम्ही चाललो आहे वाडीला आणि तिथून मग जाणार आहोत सांगलीला, थोडंसं काम आहे त्यासाठी. सो घे घे.
तू खाणार आहे का ग? ते नको, तसलं काय घेऊ नका आता. पोरं नाही ते तसलं काय घेऊ नका, गुळच घ्या.
हे झाकलं का? बस का?
पाचवी घेणार आहे का तू? नेणार आहेस का गुळ जाताना? तू आता काय कॉलेजला किट घेऊन जाणार आहे?
हो का? हे घे, हे किती आहे?
ती पण तेच आहे ना?
या दोन्ही घ्या.
आता आम्ही आलेलो आहे, है ना?
हो. पहिलीचं काय रेट?
कृष्णा
मी आईच्या अगोदर मीच पडल खाली. सगळ्यात पहिल्यांदा मी हे सांगते की माझ्या आवाजाला निग्लेक्ट करा, कारण की मला झालेली आहे सर्दी. कारण की मी आत्ता व्हॉइस ओव्हर करते, मी परत ऐकते तर मला इतका विचित्र आवाज माझा ऐकायला येतोय, पण तेवढं समजून घ्या. आणि पहिल्यांदा मी गेल्या गेल्या हात पाय धुतले, कारण की देवाला जाताना हातपाय धुवायचे असते. आणि मस्त कृष्णा नदीला पाणी पण होतं आणि ते पाणी इतकं थंड होतं आणि त्यात वातावरण पण असं झालं होतं, पण तरी पण आम्ही हात पाय वगैरे सगळं धुतलं. धर, असं पाठीमागून पकड नुसता मोबाईल, मी चालू केलंय. आईचं झाल्यानंतर मग आम्ही तिघांनी पाय वगैरे धुतले.
इथं नाही का साक्षी शेवाळ? ती शेवाळात गेले बरोबर.
हळू हळू, खाली शेवाळ असेल.
आई लेकाला सांगते, लोक आईला सांगते.
हा.
सांगत नाही ते कोण हळू बिळू.
तो पाणी इथं इथं टाकायचं. इथं टाकलं ना साक्षी, आंघोळ केल्यासारखं असतं. कधी मग पाणी इकडे करायचं.
आई लेकाची काळजी घेते, लेक आईची काळजी घेते. आम्ही काय आहे इथं?
पाणी अजून किती आहे बघ.
हा?
आमच्या चौघांचा फोटो काढ इथं.
कृष्ण माईला पाणी किती आहे बघ.
हा. इथं आपण जे पण काही अगरबत्ती वगैरे आणलेलं असेल तर ते इथं लावायचे असतात. तर इथं आमची मम्मी लावते. आणि कोण कोण इथं दत्ताच्या मंदिरामध्ये आले नक्की सांगा, कारण की हे खूप छान आणि असं प्रसन्न मंदिर आहे. शेजारी नदी आहे, हिरवीगार झाडी आहेत, सो खूप छान वाटतं इथे येऊन. तर आम्ही नेहमी येत असतो. जेव्हा आपण सांगलीला मिरजला जाणं होतं आमचं सारखं, तर येतो आम्ही नेहमी.
प्रसाद वन.
दर्शन घेतल्यानंतर आमच्या आईचं म्हणणं होतं की बसूया देवाच्या दारात, दोन मिनटं बसायला पाहिजे. तर आम्ही इथं मस्त बसलो होतो.
समोर दिसते. तुम्ही कसं कमान असते बरं.
आमचं दर्शन झालंय.
एकशे वीस आहे का? ठीक आहे.
भावड्या टायमाला म्हणते ना.
हम्म. त्यात यात काय फरक हो तेवढा?
तर आम्ही सगळे प्रसाद घेतले होते, पण आमच्या मम्मीला हे पेढ्याचा प्रसाद पण घ्यायचा होता, कारण की हे जर कोणी आलं तर आपल्याला द्यायला येतो आणि सोपं पडतं द्यायला प्रसाद. तर हा पेढ्याचा प्रसाद घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी जेवण केलं, कारण की आम्हाला इतकी भूक लागली होती, आता मी सांगू नाही शकत. अ, आम्ही फक्त सकाळी नाश्ता केला होता सांगलीमध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही काहीच खाल्लं नव्हतं. डायरेक्ट संध्याकाळी जेवण करायला आलो. जेवण करायला आलो आणि तिथं आम्हाला जेवण पण लेट दिलं, माहीत नाही का, त्यामुळं तरी स्टार्टर मागवलं होतं.
दिला आहे मेन कोर्स थोडा लेट झाला ना हो सर, त्याच्यामुळं. सॉरी.
हे जेवण झाल्यानंतर माझं फेवरेट जे की आहे मसाले पान.